कारण का त्यांना लोकशाहीमध्ये स्वतंत्र विचारांचे चॅनल्स किंवा वृत्तपत्र हे जिवंतच ठेवायचे नाही आहेत. वृत्तपत्र स्वातंत्र्य ही मोठी गोष्ट आहे आणि ही म्हणजे कित्येक काळापासून चालत आलेली आहे. अनेक मुख्यमंत्र्यांना, मंत्र्यांना त्याच्यातनं राजीनामे द्यावे लागलेत. मी अनेक उदाहरणं सांगू शकतो की शोध पत्रकारिता यांनी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये खळबळ माजवली आहे, पण आता होत नाही, कारण का सगळे मालकच त्यांनी ताब्यात घेऊन टाकलेत म्हटल्यावर खालचे कर्मचारी करणार काय? म्हणजे तुम्ही एक विरोधात बातमी दिली, तू जरी दिलीस तर संध्याकाळपर्यंत तुझा मालक फोन करेल की बाबा उद्यापासून घरीच बस. जेव्हा नोकऱ्यांचा प्रश्न येतो, पोटाचा प्रश्न येतो, तेव्हा बिचारे कर्मचारी तरी काय करणार?
सर, जी नोटीस आलेली आहे लोकशाहीला, त्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे की जे काही म्हणजे पुरावेनिशी लागतात कागदपत्र ती तुमच्याकडे नाही आहेत, त्यामुळे ही बंदी लावण्यात आलेली आहे.
मला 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 ह्याच्यावर काही बोलायचं नाही आहे, पण अशा बंदीने किंवा एखाद्या भांड्यामध्ये भांडं गरम होत असताना, त्याच्यात पाणी असताना त्याच्यावर जास्त वेळ तुम्ही ताट धरून ठेवलं ते ताट उडतं, एवढं लक्षात ठेवा.
सर, काय वाटतं, पूर्वी 72 तासांची बंदी आहे, आता 72 तासांची, आता 30 दिवसांची बंदी आहे, कुठेतरी दडपशाही चालली आहे काही?
मला वाटलेलं तुम्ही आज काळे पट्ट्या बिट्ट्या लावून याल, तुम्हालाच लढायचं नाही आहे. पत्रकार लढायलाच विसरलेत. आमच्यासमोर ते उदाहरण आहे, जेव्हा इंदिरा गांधींनी प्रेसची मर्यादा आखून दिली तेव्हा रामनाथ गोयंकांनी इंडियन एक्सप्रेस आणि लोकसत्ता कोरा पाठवला लोकांच्या घरी. तो रामनाथ गोयंका कुठे दिसतच नाही आजकाल. म्हणजे ते रामनाथ गोयंका ज्यांनी इंदिरा गांधीला अंगावर घेतलं, ज्यांचं जनता पार्टी बनवण्यामध्ये सर्वात मोठं योगदान होतं आणि या देशामध्ये पहिल्यांदा काँग्रेसचा पराभव झाला, असे रामनाथ गोयंका जर देशात नसतील किंवा त्यांची परंपरा चालवणारे जर देशात नसतील तर अवघड आहे.
सर, मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एका दीड वर्षात अनेकदा भेट झालेली आहे. आज अपात्रतेचा निकालाच्या आधी दीपक केसरकर त्यांच्या निवासस्थानी पोहोचले होते.
असं म्हणतात की त्यांच्या घरी चहा पोहे चांगले मिळतात, म्हणून खूप जण जातात.